त्याच्यात गार पाणी नाही येणार आता. तिथून घ्या ना वरून भरून. काय तुम्ही माणसं यार, आता ठेवले लगेच त्याला.
अ, सर, तुम्ही तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव उल्हास शांताराम मोके. मी नूतन मुंबई टिफिन सप्लाय चॅरिटेबल ट्रस्ट म्हणजेच मुंबईचा डबेवाला संघटनेचा अध्यक्षपद.
अ, सर, कशा पद्धतीने आभार मानाल? आता सर्व मोठा प्र-, आपला प्रश्न सुटला आहे, घराचा प्रश्न मार्गी लागला आहे.
हा जल्लोष आम्ही आज आमच्या मुख्य कार्यालय दादर ह्या ठिकाणी जे आमचे पुणेरी ढोल आहेत हे याच्यातून ढोल ताशेच्या गजरामध्ये आम्ही आनंदोत्सव आज साजरा करणार ह्या ठिकाणी. आणि आम्हाला अभिमान आहे की मुंबई डबेवाल्यांचे जे आमदार आहेत श्रीकांतजी भारतीय, आमच्या ह्या गोष्टीला कुठेतरी त्यांनी चालना देऊन आज देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी आमच्या घरांच्या जे मागण्याचा पाठपुरावा केला होता तो अक्षरशः पूर्णात उतरलेला आहे. आणि भविष्यात काही येत्या काळामध्ये डबेवाल्यांना डबेवाल्यांची हक्काची घरं मुंबईमध्ये मिळणार आहे, हा आमच्यासाठी खूप मोठा दिवस आहे. जसं प्रिन्सच्या दोन हजार तीन साली आल्याच्या नंतर डबेवाला काय हे जगाला दिसलं, तसंच आता श्रीकांतजी यांच्या माध्यमातून डबेवाल्यांच्या ज्या मागण्या आतापर्यंत रखडलेल्या होत्या त्यांना कुठेतरी यश आलं. आम्हाला खूप अभिमान आहे पूर्ण डबावाला संघटनेला.
सर, ठाण्यामध्ये घरं मिळणार आहे तर मुंबई आपल्या मुख्यमंत्र्यांचे देखील आभार माना, कारण मुख्यमंत्री त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये तुम्हाला कुठेतरी सोबत एक स्थान देणार आहे.
Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ह्या ह्या तिन्ही पक्षाचे आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने, कारण हे एकट्याचं काम नव्हतं, हे सर्वांच्या सहकार्याने होतं, तर आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो. कारण सर्वांच्या सहकार्यातून डबेवाल्यांना जवळजवळ एकशे चौतीस वर्षानंतर योग्य तो न्याय मिळालेला आहे. आणि डबेवाला हा इथून पुढे आपल्या ज्या सुखसुविधा किंवा ज्या याच्यानुसार त्यांची मागणी होती ती जी पूर्ण झालेली आहे, तर शंभर टक्के जे आनंद म्हणजे बोलण्याचा आम्हाला तो राहणार नाही, हा आनंद आमच्या सर्वांमध्ये तो इथून पुढे दिसणार आहे.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
अ, मी किरण गवांदे, सेक्रेटरी, मुंबई डबावाला संघटना.
असं ज्याच पद्धतीने सरकारमार्फत डबेवाल्यांचा प्रश्न सुटला आहे घराबाबतचा, आपली बैठक झाली होती, नेमकं काय होतं त्या विषयाचं आहे आणि कशा पद्धतीने या बैठकीतून आपला मार्ग सुटला?
अ, सर्वप्रथम अ, Maharashtra राज्य सरकारचं मुंबई डबावाल्यांच्या वतीनं हार्दिक स्वागत की आम्ही गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्ष ही जी मागणी आम्ही करत होतो त्या मागणीला कुठेतरी अ, डबेवाल्यांना काल खूप सुवर्ण दिवस डबेवाल्यांसाठी ठरला आणि माननीय उपमुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस साहेब व माननीय श्री अ, आमदार साहेब श्रीकांत अ, भारती साहेब यांच्या माध्यमातून हा आमचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. आणि खरोखर हा जो प्रश्न आहे ही मला वाटतं बा आता न्यूज आली की पंचवीस लाखाचे घरं वगैरे असं असं काही नाही आहे. आम्हाला पाचशे वीस स्क्वेअर फुटाचं घर मिळतंय, त्याची प्राईस अजून डिक्लेअर झालेली नाही आहे आणि ती निश्चित पंचवीस लाख हा ही अमाऊंट नसून ती खूप कमी प्रमाणात असणार आहे. अ, अत्यंत अल्प दरात अ, ही घरं मिळणार आहेत. आणि याच्यात महत्त्वाची गोष्ट, हे पाचशे वीस स्क्वेअर फुटाचं घर जे आहे आज एकदम नॅशनलाइज हायवेच्या बाजूला ती जागा आहे ठाण्यामध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट, त्या जागेची जी जागा मिळणार आहे आपल्याला त्या जागेचं व्हॅल्यू खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्या सुविधा आमच्या डबेवाल्यांना मिळणार आहे तिथे फ्री पार्किंग असणार आहे, मॉल असणार आहे, अ, पुन्हा शाळा असणार आहे, हॉस्पिटल असणार आहे, अ, एक मो- मोठं मंदिर, आम्ही वारकरी संप्रदाय सगळे असल्यामुळे एक मोठं मंदिर, मंदिरासमोर मोठं मैदान असणार आहे. अशा अनेक सुविधा ज्या म्हणजे आम्ही सामान्य माणसांना अ, इतर कुठून मिळू शकत नाही त्या आमच्या त्या संकुलामध्ये सगळ्या सुविधा आम्ही डबेवाल्यांना देणार आहोत.
सर, अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न आता सुटला आहे. सरकारचे कशा पद्धतीने तुम्ही आभार मानाल? गतिवान सरकारचं वाटतंय का तुम्हाला आता सध्या?
नाही, निश्चितच. आता कसं की आमच्यासाठी जर सुविधा मिळाली तर आम्ही त्या, अ, कारण की आम्ही गेली तुम्हाला सांगितले चाळीस पन्नास वर्षापासून आम्ही ही मागणी आमच्या म्हणजे जी आमची कमिटी होती त्या कमिटीने निरंतर यामध्ये अ, खूप मोठ्या प्रमाणात दखल दिली होती. पण निश्चित अगर ह्या सरकारच्या माध्यमातून आम्हाला मिळालं तर आम्हाला निश्चित म्हणावंच लागेल की गतिमान सरकार म्हणून.
नमस्कार, मी रामदास करुंदे, डबावाला संघटनेचा अध्यक्ष.
सर, काय सांगाल, अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न आता मार्गी लागला आहे, आपली बैठक झाली त्यानंतर कसं वाटतं तुम्हाला आता सर्व?
अ, कारण अनेक वर्षे आम्ही या घरांच्या मागण्या मा, मा सरकारकडे मागत होतो, पण आ- आ- एक एकदाही आमची दखल घेतली नाही, घेतली गेली नाही. तर ह्या वेळेस आम्ही आणि रात्रंदिवस कष्ट करून सरकारच्या पाठीमागे राहून सरकारने आमचं अ, एवढं तीस एकशे तीस वर्षाची जे कामकाज करतो आम्ही, त्याचं जे फळ आहे ते आज आम्हाला सरकारने दिले.
सर, कशा पद्धतीने आपण आभार मानाल सरकारचे? अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न त्यांनी सोडवला आहे, गतिवान सरकार म्हणायचं काय मग?
अ, कारण स फडणवीस साहेबांनी, या श्रीकांत सरांनी जे आमच्या डबेवाल्यांसाठी जे केलं ते आमच्यासाठी सुवर्ण संधी असं आम्ही मानू शकतो.
मी बारको भीमाजी भोपाळे, ट्रस्ट खजिनदार.
अ, सर, कशा पद्धतीने बघता आपली एक अ, मागणी पूर्ण झाली आहे, घराचा अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न सुटला आहे, कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतं. काल अ, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये जो सामंजस्य करार पार पडला, डबेवाल्यांसाठी हा खूप मोठा सुवर्णक्षण आहे आणि तोच सुवर्णक्षण आज आम्ही आनंदोत्सव म्हणून साजरा करणार आहोत. आम्हाला कामगार कामगारांना खूप खूप आनंद झालेला आहे.
असं मुख्यमंत्र्यांच्या इथे आपल्याला घर मिळणार आहे ठाण्यामध्ये, मुख्यमंत्र्यांचा देखील तितकाच हातभार असल्याचं दिसून येतं या संदर्भात.
नक्कीच नक्कीच सर, सगळ्यांचाच कसं आहे, कार्य घडत असताना प्रत्येकाचा खारीचा वाटा हा असतोच. तसंच मु- मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अ, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या अ, महायुती सरकारचं डबेवाल्यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
अ, सर, आपलं नाव सांगा.
प्रकाश बाळूबच्चे, ट्रस्ट कमिटीमध्ये मी काम बऱ्याच वर्ष झालं करत आहे, परंतु सोन्याचा दिवस आज अमृत पाहिला ह्या संतांच्या वचनाप्रमाणे आज आम्हाला खरोखरच अति आनंदाचा दिवस साजरा होत आहे. आज आम्ही खरंच जसं संतांनी वचन केलेलं होतं सोन्याचा दिवस, तर आज आमच्यासाठी हा सोन्याचा दिवस उगवलेला आहे.
असं तुम्ही इतकी वर्ष कार्यरत आहात, तर कुठेतरी तुम्हाला देखील अनेक वर्षापासून वा- माहित आहे की वाटत असेल की आपल्या घराचे प्रश्न सुटावेत आणि आज सुटलाय.
हो, अनेक अनेक वर्षापासून आम्ही याच्या पाठीमागे लागलेलो होतो, पण थोडेसे काय कारणास्तव आमचे मान्य त्यावेळेस मान्य झाले नाहीत. पण आता या सरकारने आमचे जी मान्य मान्य केली तर त्या सरकारचं करत मन भरून कौतुक आम्ही करत अस करतच राहू.